महिलेच्या प्रसूतीदरम्यान स्त्री रोगतज्ञांची जेवढी महत्त्वाची भूमिका असते, तेवढीच महत्त्वाची भूमिका प्रसूतीदरम्यान भूलतज्ञांची असते. वेदनाविरहित प्रसूती तसंच प्रसूतीदरम्यान अचानक उद्भवणाऱ्या गंभीर समस्या आणि गुंतागुंतीची प्रसूती यामध्ये भूलतज्ञ महत्त्वाची भूमिका बजावतात, असं प्रतिपादन डॉक्टर राकेश शर्मा यांनी केलं. भूलतज्ञांच्या राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. Kolhapur भूलतज्ज्ञांच्या वतीनं कोल्हापुरात 17व्या राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेचं उद्घाटन DY Patil medical कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर राकेश शर्मा यांच्या हस्ते करण्यात आलं. परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर शीतल देसाई यांनी संघटनेच्या कार्याचा आढावा घेऊन परिषदेचा उद्देश विशद केला. प्रसूतीदरम्यान अचानक काही गंभीर समस्या उद्भवल्यास मातेला किंवा बाळाला वाचवणं आवश्यक होतं, परंतु आता भूलशास्त्रातील प्रगत तंत्रज्ञानामुळं दोघांचाही जीव सहज वाचू शकतो. तसंच मातेला कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागत नाही, असं डॉक्टर देसाई यांनी नमूद केलं. सुरक्षित प्रसूती ही भूलतज्ज्ञांवर मोठी जबाबदारी असते. सिझरियन करताना किंवा प्रसूतीदरम्यान गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया, वेदनाविरहित प्रसूती हे केवळ भूलतज्ज्ञांमुळेच शक्य होऊ शकते. भूलशास्त्रामध्ये येणारे अत्याधुनिक आणि नवनवीन तंत्रज्ञान याची माहिती आणि ज्ञानाची देवाणघेवाण अशा प्रकारच्या परिषदांमधून होत असते, असं डॉक्टर राकेश शर्मा यांनी सांगितलं. यावेळी doctor Anjali Kadu, doctor Kajal Jain, doctor Sunanda Gupta, doctor Sangeeta Patil, doctor Shivaji Desai, doctor Sachin Kumbhar, doctor Ashish Nalawade, doctor Sandeep Kadam, doctor Anjan Trikha यांच्यासह 400पेक्षा अधिक भूलतज्ज्ञ उपस्थित होते.